नमस्कार, मी बापू शंकर लांडगे, नगराध्यक्षपदाला अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. याकरिता कराडच्या जनतेसाठी माझा जो संकल्प आहे आणि मी एक वचन दिलेलं आहे की कराड शहरातील संपूर्ण झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन करणार, तसेच कराड नगर परिषदेतील आरोग्य कर्मचारी, सफाई कर्मचारी यांना हक्काची घरे बांधून देणार. कराड शहरात चाललेले रस्त्याची कामं, गटारीची कामं हे निष्कृष्ट न होता उत्तम प्रतीचे कसे होतील ह्याच्यावर मी भर देणार आहे. ही जी मी संकल्प मांडलेला आहे, मी नगराध्यक्ष झाल्यानंतर पूर्णच करणार. यासाठी मला अनेक मतदार राजांनी पाठिंबा दिलेला आहे, चांगला प्रतिसाद मला मिळत आहे आणि मी जो संकल्प केलेला आहे तो संकल्प यदाकदाचित मी जरी नगराध्यक्ष नाही राहिलो, नाही झालो तरी मी ही कायमस्वरूपी ही संकल्प पूर्ण करणार. यासाठी मी कराड शहरातील मतदार राजांना आवाहन करून विनम्र विनंती करीत आहे की एक वेळ मला संधी देऊन कराड नगर परिषद नगराध्यक्ष या पदावर उभे करावे, निवडून द्यावे आणि ज्या जनतेच्या तक्रारी आहेत, समस्या आहेत, ह्या तक्रारी समस्या सोडवण्यासाठी मी कराड नगर परिषदेमध्ये दर आठवड्याला एक जनता दरबार भरवणार एक असं आश्वासन दिलेलं आहे. आणि मी जे दिलेलं आश्वासन आहे आश्वासन आहे ते पोकळ आश्वासन नाही, तर यासाठी वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तसे पाच वर्षाचे अठराशे पंचवीस दिवस होणार आहेत. तर नगर नगराध्यक्ष झाल्यावर फक्त मतदार राजाला एकच दिवस मतदार राजा म्हणून त्याचं सेवा केली जाते, त्याच्या दारात गेलं जातं हात जोडून. पण मी अठराशे पंचवीस दिवस मला जर निवडून दिलं तर मी तुमच्या सेवेसाठी हजर राहणार आहे. तुमच्या कोणत्याही तक्रारी असलेल्या, समस्या असलेल्या ती सोडवण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करणार. आणि नगराध्यक्ष कराड शहराचा कसा असावा हे मी व्हिजन दिलेलं आहे की नगराध्यक्ष हा जनतेच्या सेवेसाठी असावा, स्वतःच्या सेवेसाठी नसावा, हे असं माझं म्हणणं आहे. आणि मी पुन्हा एकदा माझ्या नगराध्यक्ष पदाच्या यातून सर्व तमाम मतदार राजाला विनंती करतो की मला एक वेळ संधी द्यावी आपण. आणि माझं चिन्ह आहे गॅस सिलेंडर, अनुनू क्रमांक नऊ आहे, या चिन्हावर बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करावं ही मला मतदार राजाकडून अपेक्षा आहे. आणि मतदार राजा फक्त एकच दिवसाचा असतो आणि मी तुम्हाला शब्द देतो की मतदार राजा माझ्यासाठी ही अठराशे पंचवीस दिवस पाच वर्ष माझ्यासाठी मतदार राजा कायम राहणार आहे. तुमच्या कोणत्याही समस्या असो, कोणत्याही अडचणी असो, सदैव आम्हाला तुम्ही फोन जरी केला तर तुमच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी अठराशे पंचवीस दिवस राहणार आहोत. आणि आम्ही विश्व इंडियन पार्टीच्या माध्यमातून मी सातारा जिल्हाध्यक्ष या पदावर काम करीत असून जनहिताय फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आहे. यातून देखील गोरगरीब लोकांना मदत करणे, अनाथ निराधारांना मदत करणे, विविध प्रकारचे आम्ही नियोजन करून जनतेपर्यंत पोहोचत असतो आणि सदैव आम्ही दिवस रात्र सामाजिक कार्यात वाहून घेतलेला आहे. आम्ही जनतेचे जनसेवक आहोत. जनतेनं फक्त आम्हाला आवाज द्यायचा आहे. आम्ही त्यांच्या आवाजाला तत्पर धावून जाऊन त्यांच्या अडचणी सोडवणार आणि कराड शहर कसं पारदर्शकता होईल यासाठी आम्ही प्रयत्न करीत राहू. आणि जिथं जिथं भ्रष्टाचार चालला आहे कराड नगर परिषद, रस्ते म्हणा, गटार म्हणा, कोणत्याही शासनाच्या योजना येतात त्या योजनावर लक्ष ठेवून आम्ही त्या उत्तम प्रकारे कशा होतील याच्यावर भर देणार आहे. आणि आणि पुन्हा एकदा मी सांगतो की कराड नगर परिषद पारदर्शकता यावी, भ्रष्टाचारमुक्त नगर परिषद व्हावी यासाठी आम्ही मी बापू शंकर लांडगे आठवड्यातनं एक दिवस जनतेच्या समस्या तक्रारी जाणून घेण्यासाठी एक दिवस जनता दरबार भरणार ही माझा वचननामा मी तुम्हाला देत आहे. म्हणून आपण एक कराडचे सुज्ञ समजदार मतदार राजा म्हणून मला एक वेळ संधी देऊन कराड नगर परिषद नगराध्यक्ष या पदावर निवडून द्यावं. माझं चिन्ह आहे गॅस सिलेंडर आणि अनुनू क्रमांक आहे नऊ. या बटनावर बटन दाबून मला भरघोस मताने निवडून द्यावं ही मग कराडातील सर्व मतदार राजांना नम्र विनंती नम्र विनंती करून पुन्हा एक संधी मला द्या ही विनंती करीत आहे.